नमस्कार लातूरकर, मी परत एकदा तुमच्यासाठी खूप सुंदर अशी साईट घेऊन आलो. ही साईट आमची स्वतःची अस- असून यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं कमिशन या एक्स्ट्रा चार्ज लागणार नाहीत. लातूरमधील सर्वात मोठी ही साईट आपली आहे. यामधील खूप सुंदर असे रोड व नाल्या, ड्रेनेज व यामध्ये सुविधा दिलेली आहेत. हे लोकेशन तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर असं साईट आहे. ही आहे main Ausa road, main highway अगदी जवळ. तर हे पाहू शकतात तुम्ही, यामध्ये खूपच सुंदर असे प्रवेशद्वार दिलेलं आहे. सर्व सोयीयुक्त प्लॉट सातपणी एन लेआउट मंजूर आहे. प्रशस्त असे तीस व चाळीस व पन्नास फुटाचे रोड आहे. यामध्ये साठ फुटाचा डीपी रोड असलेला आहे. यामध्ये रोड दिसून येत आहे. हे आपल्या साईट वैशिष्ट्ये आपण पाहणार होतो. प्रत्येक प्लॉटला आपल्या नेम प्लेट ही दिलेली आहे. प्रत्येक साईड प्लॉटला सिमेंट कॉन्क्रीटची आरसीसी नाली सुद्धा दिली आहे. भव्य आकर्षक प्रवेशद्वार आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेम प्लेट सुद्धा दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक प्लॉटच्या समोर झाडाची लागवड सुद्धा करण्यात येत आहे. यामध्ये आकर्षक सुंदर असे स्वतंत्र प्रत्येक प्लॉटच्या समोर आपल्याला एक नवीन साईड दिसेल. आपल्या समोर प्लॉटला वॉकिंग ट्रॅक दिलेला आहे. महानगरपालिकेच्या लगत असलेली ही नवीन साईट आहे. एकवीस एकर मधील ही खूप मोठी अशी साईड लातूरमध्ये पहिल्यांदाच आपल्याला बघायला भेटत आहे. यामधून दोन मिनिटाच्या अंतरावर मोठे गावकर शाळा आहे. दोन मिनिटाच्या अंतरावर हायवे टच आहे. दोन मिनिटाच्या अंतरावर आपल्या नवीन उपकेंद्र जे आहे, आपल्या एस आर टी म्हणतो ते ते आहे. एक इंग्लिश मीडियमची शाळा पण खूप जवळ आहे. यामध्ये दोन मिनिटाच्या अंतरावरही आहे. हायवे पासून येण्यासाठी दोन ते तीन रस्ते आपल्या साईडवर आहेत. साठ फुटाचा एक रोड आहे, चाळीस फुटाचा एक रोड आहे व तीस फुटाचा एक रोड आहे. अगदी पाचशे मीटर मीटर अंतरावर ही साईट आहे. तर लवकरात लवकर येऊन बुक करा. धन्यवाद. मित्रांनो, आपण आपल्या या साईटचा थ्री डी व्हिडिओ पण आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप सुंदर अशा स्वरूपात असा लेआउट देखावा आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं लेआउटची इंटरनेस पण एंट्री दिलेली आहे. हा एंट्री गेट आहे. आपल्या साईडवर जात असलेला हा एंट्री गेट खूप सुंदर असे आहे. खूप सुंदर असे ग्रीन बेल्ट म्हणजे गार्डनची सुविधा पण यामध्ये दिलेली आहे. या लगत तुम्हाला खूप सुंदर असे अम्युनिटीज म्हणजे शाळेची जागा सुद्धा आपल्या इथं दिलेली आहे. हा आपल्या साठ फुटाचा रोडवरून हा आतमध्ये जाण्याची एंट्री आहे. या आपल्या साईडवर येण्यासाठी दोन एंट्री आहेत. हे खूप सुंदर असं गणेश मंदिर आपल्या साईडवर होत आहे व काम त्याचं प्रगती म्हणजे चालूच होणार आहे. आणि रोडचे व नाल्याचे काम झालेले आहे. डांबरी रोडचे काम चालू आहे सध्या. यामध्ये तुम्ही पाहू शकता थ्री डी मध्ये अशा स्वरूपात अशी साईड असणार आहे. आपल्या साईटवर दोन असे डीपीचे लाईटचे कनेक्शन ही होत आहे. खूप सुंदर अशी साईड आपल्या इथं लातूरमध्ये प्रथमच एक मोठी कॉलनी आपल्या इथं होत असताना दिसणार आहे. तर आपण पाहू शकतात की आपल्या डगच्या व्ह्यूने असा प्रकारचा आपला व्ह्यू असणार आहे. आपल्या साईडवर सर्व तीस फुटाचे रोड व चाळीस फुटाचे रोड असलेले आपल्याला दिसून येईल. आपल्या साईडवर येण्यासाठी तीन रस्ते असे दिलेले आहेत. आपल्या साईडवर येण्यासाठी खूप सुंदर अशी साईड साठी दो, दोन ते तीन रोड आहेत. साठ फुटाचा व चाळीस फुटाचा रोड आहे. सरांचे महाविद्यालय आपल्या एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. भावी क्रीडा संकुल दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. राम.